वीस मार्च हा दिवस राष्ट्रीय जलदिन म्हणून घोषित करण्याच्या मागणीसाठी नांदेडमध्ये धरणे आंदोलन. वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथील चवदार तळ्याच्या पाण्याचा सत्याग्रह करून ऐतिहासिक क्रांती केली आहे. खऱ्या अर्थाने समता प्रस्थापित केली असून ही घटना कायमस्वरूपी स्मरणात राहावी यासाठी वीस मार्च हा दिवस राष्ट्रीय जलदिन म्हणून घोषित करण्याच्या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महेंद्र पिंपळगावकर यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी पदाधिकारी उपस्थित होते.
आज आम्ही धरणे आंदोलनाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला जो पाण्यासाठी सत्याग्रह केला महाड महाड येथे, त्या सत्याग्रहाचा एक कायमस्वरूपी या राष्ट्राला, या देशाला, या जगामध्ये कायमस्वरूपी नोंद व्हावी म्हणून हा दिवस राष्ट्रीय जलदिन घोषित करावा अशी आमची मागणी आहे. ही मागणी आम्ही गेल्या वर्षीपासून धर लावून धरलेली आहे. अनेक वेळा शासनाला पत्रव्यवहार केला तरीही आपली कुठलीही त्यांच्याकडून माहिती आम्हाला आली नाही. त्यामुळे आज आम्हाला हे धरणे आंदोलन घेण्याची परिस्थिती आलेली आहे. आम्ही या धरणे आंदोलनामधून सरकारला जागे करण्याचा प्रयत्न करत आहोत की जो लढा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला तो लढा हा मानवतेसाठी केलेला होता, मानवतेच्या समानतेसाठी केला होता. हा लढा पाण्यासाठी नसून हा मानव मानवतेच्या एकतेसाठी होता. आणि जगातली ही सर्वात पहिली क्रांती आहे की जी पाण्यासाठी केली गेली. त्यामुळे हा दिवस राष्ट्रीय जलदिन म्हणून घोषित व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. असेच आंदोलन आम्ही चालू ठेवणार आहोत.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.